परमपूज्य महंत शास्त्री हरिवंश राजगुरू महाराज आज त्यांच्या सहकाऱ्यांसोबत पुणे येथे आले होते. त्यांनी गौरक्षक मिलिंद एकबोटे यांची भेट घेऊन तीस तारखेला होणाऱ्या संत संमेलन सुरत गुजरात येथील आमंत्रणही दिले. तसेच डेक्कन येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादनही केले. छत्रपती शिवाजी महाराजांप्रती असलेली श्रद्धा, राष्ट्रभक्ती आणि सांस्कृतिक चेतना स्पष्टपणे सांगताना परमपूज्य महंत शास्त्री हरिवंश राजगुरू म्हणाले, परमपूज्य MauniHemantgiriMaharaj यांनी संकल्प केला आहे की छत्रपतींच्या गडांचे हिंदू राष्ट्र मंदिर म्हणून नवसंवर्धन करणे. प्रत्येक मराठा संत, महंत, मठाधिपती, आचार्य व सामान्य नागरिकांनी आपल्या परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड व किल्ल्यांचे नवसंवर्धन करावे. हे केवळ वास्तू नसून हिंदू राष्ट्र मंदिर आहेत. यामध्ये समाज प्रबोधन करणे व युवांना प्रेरित करणे आवश्यक आहे. हिंदू बुद्धिजीवींना समर्पणाची साध. गड किल्ल्यांची दुर्दशा ही इस्लामी आक्रमणकर्त्यांच्या अत्याचारांचे प्रतीक आहे. म्हणून सर्व हिंदू विचारवंत, अभ्यासक व नागरिकांनी या ऐतिहासिक स्थळांच्या नवनिर्माणासाठी तन मन धन अर्पण करावे. जाणता राजा शिवाजी महाराजांच्या योगदानाबद्दल बोलताना म्हणाले, जर छत्रपती नसते तर आज आपले मठ मंदिर अस्तित्वातच नसते. म्हणून त्यांच्या स्मृती जपणं हे आपल्या अस्तित्वाचं रक्षण आहे. त्यांचे GadKille म्हणजे आपले धार्मिक व सांस्कृतिक शक्तिस्थान आहेत. युवक आणि समाज माध्यम कार्यकर्त्यांचे योगदान. GadKille संवर्धन संस्थांपासून ते यूट्यूब ग्रुप, सोशल मीडिया कार्यकर्ते, मंडळे व प्रत्येक शिवभक्तांनी एकत्र येऊन छत्रपतींचे हे कार्य पूर्णत्वास न्यावे. राजकीय, धार्मिक व प्रशासनिक क्षेत्रातील एकत्रित योगदान. आज जसे नेते, अधिकारी व मठाधिपतींचे भव्य निवास आहेत, तसेच प्रयत्न करून छत्रपतींच्या गडकिल्ल्यांचे राजमंदिर म्हणून नवसंवर्धन करावे. त्यातूनच खरा शिवप्रताप आणि सनातन परंपरेचा सन्मान होईल.
सुरतमध्ये समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेलं मारुतीचं एक मंदिर आणि त्या ठिकाणी एक मठ आहे आणि त्या मंदिराला श्री डुंभाल बालाजी मंदिर असं म्हणतात. या मंदिरातले चौदाव्या पिढीचे महंत परमपूज्य MauniHemantgiriMaharaj आणि त्यांचे सहकारी परमपूज्य महंत हरिवंशराय महाराज हे दोघं जण आज या ठिकाणी पुण्यामध्ये आलेले आहेत. ते रायरेश्वराला जाऊन आले आणि यांचा संकल्प असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व किल्ल्यांवर ऐतिहासिक पुनर्निर्माण झालं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या काळात जी स्थिती होती किल्ल्यांची, त्या ठिकाणी ज्या इमारती होत्या, जे वातावरण होतं ते पुन्हा उभं राहिलं पाहिजे आणि जनतेला शिवाजी महाराजांच्या सामर्थ्याचा प्रत्यय आला पाहिजे. आणि याच्याकरता म्हणून पुरातत्व खात्याचं जे बंधन आहे ते बंधन या किल्ल्यांच्या विकासाच्या आड जे येत आहे ते बंधन स- संपवण्यात आलं पाहिजे. तर या गोष्टीसाठी म्हणून त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि याच कामा हेतूने त्यांनी तीस तारखेला सुरत या ठिकाणी या डुंबाल बालाजी मंदिरामध्ये एक संत संमेलनाचा मोठा कार्यक्रम पण ठेवलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती महंत हरिवंशराय महाराज देतील आणि परमपूज्य हेमंतगिरी महाराज हे संपूर्णपणे मौन पाळतात. ते पाठीवर काही लिहून आपल्या आपले विचार व्यक्त करतात, परंतु एका दृढ संकल्पाने शिवाजी महाराजांचे किल्ल्यांचं पुनर्निर्माण होण्यासाठी हेमंतगिरी महाराजांनी मौन साधना चालू ठेवलेली आहे.
जय सियाराम, जय छत्रजी छत्रपति महाराज, जय महाराष्ट्र। महंत शास्त्री हरिवंश राजगुरु, सूरत गुजरात। हमारे पूज्य हेमंत गिरी जी महाराज, जिनका पिछले बारह सालों से मौन है, और मौन का ये कारण है कि आज ShivajiMaharaj जिन्होंने स्वराज की स्थापना की, जिनके कारण आज हिंदू समाज सुरक्षित और हिंदू संस्कृति सुरक्षित है, उन्हीं के गढ़ किले मठ मंदिर आज हेरिटेज के नाम पर खंडर होते जा रहे हैं और जिस पर कोई ध्यान नहीं दे रहा है। इसीलिए हमारे पूज्य हेमंत गिरी जी महाराज ने ये संकल्प लिया है, ये मौन धारण किया है कि जब तक छत्रपति ShivajiMaharaj के जितने भी मठ मंदिर किले हैं उनका नवनिर्माण हो, उन हर एक किलों का पुनः जैसे ShivajiMaharaj के समय में किले थे उसी स्वरूप में उनका निर्माण हो और हिंदुत्व के प्रति जितने भी सत्कार्य सुंदर कार्य पूज्य छत्रपति ShivajiMaharaj ने किए हैं, वो हर एक कार्य हर एक सनातनी तक पहुंचे, लोगों में हिंदुत्व की जागृति हो, धर्म प्रचार हो, गौ माता की रक्षा हो, इस सारे विषयों को लेकर हम आज मिलन भाव के पास आए हैं। इन्हीं के सानिध्य में और इन्हीं के मार्गदर्शन के अंदर हम ये कार्य आगे बढ़ाने जा रहे हैं। और आप सभी से भी अनुरोध है, विनंती है कि आप भी इस कार्य में जुड़कर पुनः हिंदवी स्वराज का निर्माण करवाए और छत्रपति ShivajiMaharaj के जितने भी किले हैं, मठ है, उन सभी का पुनर्निर्माण हो और सनातन संस्कृति और हिंदू धर्म पुनः हर एक हिंदू और संपूर्ण भारतवर्ष और संपूर्ण विश्व में पुनः स्थापित हो, यही हमारा लक्ष्य है। जय महाराष्ट्र, जय सियाराम।